माढा निंबाळकरांना पाडा इथून सुरू झालेला प्रवास आता माढा पवारांना जोडा असा सूर उमटतोय तो अकलूजमधून. माढा लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी हा सगळा खाटाटोप सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटलांना यंदाची लोकसभा लढवायची तशी तयारी सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांनी केली, पण भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली, त्यामुळे धैर्यशील मोहिते भाजपच्या या निर्णयावरती नाराज आहेत. त्यांचे काका बाळदादा म्हणजे जयसिंह मोहिते पाटील सुद्धा यासाठी प्रयत्न करतायत. वेळ पडली तर शरद पवार गटाची तुतारी हातात घेऊ असा इशाराही मोहिते पाटलांनी दिलाय. पण या सगळ्यात ranjitsinh mohite patil मात्र भाजपच्या बाजूने आहेत. म्हणजे पवारांसोबत जाण्यावरून मोहिते पाटील घराण्यात मतभेद सुरू झालेत. त्यामुळे माढ्यात आणि मोहिते पाटलांच्या मनात नेमकं काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय H P N Marathi news. Lok Sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढ्यातून यंदा लोकसभा लढवायची या हेतूनं धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रयत्न सुरू केले, पण भाजपनं या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिल्यामुळं धैर्यशील मोहिते पाटलांनी नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर मोहिते पाटील पवारांची तुतारी हातात घेऊन लोकसभा लढवणार अशी चर्चा जोर धरू लागली. मोहिते पाटलांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांशी गाठीभेटी सुरू झाल्या. धैर्यशील मोहितेंनी तुतारी हातात घेणार असा इशारा जयसिंह मोहितेंनी दिला. प्रकरण इतकं तापलं की भाजपच्या नेत्यांना माळशिरस गाठावं लागलं. भाजपचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन मोहिते पाटलांची नाराजी दूर करायला पोहोचले तेव्हा त्यांना कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. महाजन असंही म्हणाले की मोहितेंची नाराजी भाजपला परवडणारी नाहीये, त्यामुळे मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी भाजप नेते मंडळी कामाला लागली. एकीकडे धैर्यशील मोहिते आणि जयसिंह मोहिते भाजपच्या विरोधात जाण्यासाठी तयार होते, मात्र या सगळ्यात सुद्धा भाजपचे आमदार असलेले ranjitsinh mohite patil यांचं झुकतं माप अजूनही भाजपच्या बाजूने आहे. मात्र असं बोललं जातंय की जेव्हा धैर्यशील मोहिते पाटील आणि जयसिंह मोहिते पाटील महाविकास आघाडीच्या नेत्यांशी भाजप विरोधात बंड करण्यासाठी गाठीभेटी घेत असतात, त्या बैठकीला रणजितसिंह मोहिते हे पण असतात, मात्र माध्यमांसमोर ते यायला किंवा या प्रकरणावर बोलायला तयार नाहीयेत आणि याचा खुलासा स्वतः जयसिंह मोहिते पाटील यांनी केलाय. त्यामुळेच जेव्हा धैर्यशील आणि जयसिंह मोहिते पाटील हे बंडाविषयी खुलेआम बोलत असताना रणजितसिंह मात्र फडणवीसांच्या भाजप नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहेत.
पण रणजित सिंहांच्या या भूमिकेमागचं माळशिरसमधील मोहिते पाटलांचे कारखाने, बँका आणि पतसंस्थांवर सुरू असलेली कारवाई असल्याचं बोललं जात आहे. कारण आपल्या विरोधकांच्या मुसक्या कशा आवळायच्या हे भाजपला चांगलंच माहिती आहे. त्यात डीसीसी बँकेची केस अजूनही कोर्टात सुरू आहे आणि बहुधा याचीच धास्ती रणजित सिंहांनी घेतलेली दिसतीये. या सगळ्यामुळे मोहिते पाटील घराणं कारवाईच्या विळख्यात सापडू शकतं आणि रणजित सिंहांच्या याच भूमिकेमुळे धैर्यशील मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील पवारांसोबत जाण्याचा निर्णय अद्यापही घेत नाहीयेत. त्यात माळशिरसमध्ये जरी मोहिते पाटलांचा अजूनही दबदबा असला तरी आसपास विरोधकही तितकेच आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील आत्ताचे नेते जे बंडासाठी प्रोत्साहन देत आहेत ते शेवटपर्यंत कितपत साथ देतील याबद्दल सशंकता मोहितेंच्या मनात आहे. पण भाजपात राहून मुस्काटदाबी सुरू असल्याची भावना मोहिते पाटलांच्या मनात सुरू आहे. त्यात सगळ्यात पहिलं कारण येतं ती लोकसभेची उमेदवारी. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला निंबाळकरांना आणि माळशिरस विधानसभेला राम सातपुतेंना निवडून आणण्यात मोहिते पाटील घराण्याचा मोठा वाटा होता. पण दोन हजार एकोणीस नंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार राम सातपुते असे दोन्ही लोकप्रतिनिधी मोहिते पाटील यांच्या विरोधकांना हाताशी धरून कारभार करू लागले. vijaysinh mohite patil यांच्या कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं श्रेय त्यांना मिळू नये म्हणून तिचं नाव बदलून कृष्णा भीमा पूर नियंत्रण योजना म्हणून ती मंजूर करण्यात आली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे यांच्यासोबत बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये त्यांना एक एक लाखांची आघाडी मिळवून देण्याची ग्वाही देण्यात आली. सांगोल्यात सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी निवडून आलेल्या शहाजी बापू पाटील यांनी चाळीस हजारांची आघाडी देण्याची घोषणा केली आहे. निकालानंतर विजयाचं श्रेय मोहिते पाटील यांना मिळू नये यासाठी आधीच ही व्यूहरचना करण्यात आली आहे. या आणि अशा अनेक कारणांमुळे मोहिते पाटील भाजपात नाराज आहेत. पण माध्यमांसमोर जरी मोहिते पाटलांनी बंडाची भाषा केली असली तरी प्रत्यक्षात मात्र तळ्यात मळ्यात सुरू आहे. त्यामुळे पवार सुद्धा वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. जोपर्यंत मोहिते पक्षप्रवेश करत नाहीत तोपर्यंत उमेदवारी नाही अशी भूमिका पवारांनी जयंत पाटलांच्या कानावर टाकली आहे. त्यामुळे आता मोहितेंच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे चित्र काही दिवसात स्पष्ट होईल. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.